नमस्कार मित्रांनो, उत्तर पेशवाईचा काळ हा जातीय दलदल माजलेला काळ म्हणून इतिहासात वर्णन केलेला आहे आणि अगदी त्याच इतिहासाची आठवण पुन्हा काल रामनवमीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला आली. कारण हा जातीय दलदलीचा काळ याकरिता होता की त्या काळामध्ये सोनाराला दुटांगी धोतर नेसू नये किंवा उभा गंध लावू नये किंवा शूद्रानं कमरेला खराटा बांधायचा, गळ्यामध्ये मडकं बांधायचं, म्हणजे अगदी उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ अगदी अशा पद्धतीचा तो काळ, अगदी हे धर्म अगदी या कर्मकांडामध्ये नीच वृत्तीच्या त्या याच्यामध्ये जाऊन बसला होता. म्हणजे देवाचे बाप अतिशय मगरूर झालेला तो काळ, अगदी त्या काळाची आठवण देणारी घटना काल प्रभू रामचंद्राच्या जन्मदिनी म्हणजे रामनवमीला घडली आहे आणि ती महाराष्ट्रात घडली आहे. पुरोगामी महाराष्ट्राला कलंक लावणारी ती घटना घडली आहे. देवेंद्र फडणवीसांचा जो काही कार्यकाळ आहे राजकारणाचा, ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी त्या कलंकित करणाऱ्या त्या कार्यकाळाला ही एक घटना त्यामध्ये वर्णन करता येणार आहे आणि ती केली जाणार आहे. म्हणजे पहा, प्रभू रामचंद्राचं रामनवमी ही तसा भारतीयासाठी आध्यात्मिक उत्सव आहे. प्रत्येक भारतीयासाठी आध्यात्मिक जिव्हाळ्याची गोष्ट आहे, ती आत्मीयता आहे, ती आध्यात्मिकता आहे. आणि तसं म्हणजे या रामनवमीचा दिवस तसा भाजपनं अगदी राजकीय उत्सव करून ठेवलाय, तो भाग निराळा. पण त्याच दिवशी एक भाजपचा माजी खासदार सपत्नीक आणि पत्नीही काय म्हणजे लोकप्रतिनिधी राहिलेली, म्हणजे माजी नगराध्यक्ष, एक माजी खासदार, एक माजी नगराध्यक्ष, पती पत्नी प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला जातात आणि तिथे असणारा तो भट त्यांना म्हणतो बाहेर व्हायचं, तुमच्यामध्ये सोवळं नाहीये नेसलेलं, तुम्ही तुमच्या गळ्यात जानवं नाहीये, म्हणून तुम्ही आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करायचा नाही. म्हणजे ही मगरुरी नेमकी या भटांमध्ये येते कुठून, त्याचं कारण काय आहे नेमकं? म्हणजे की खासदार, एक माजी खासदार आणि तोही भाजपचा आणि त्यांची पत्नी तीही नगराध्यक्ष राहिलेली, जर यांना जर गाभाऱ्यात प्रवेश मिळत नसेल आणि त्यांना तुम्ही सोहळ्यात नाही, तुम्हाला जाणवं नाही म्हणून बाहेर काढलं जात असेल, तर ही जी वृत्ती आहे मनुवादी वृत्ती, ती योग्य संधी मिळाली की उफाळून येते का?
हे रामदास तडस आणि त्यांच्या पत्नी शोभा तडस, भाजपचे खासदार राहिलेले आणि ह्या शोभा तडस त्यांच्या पत्नी, वर्धा जिल्ह्यामधील देवळी गावामध्ये एक प्राचीन राम मंदिर आहे आणि गेल्या चाळीस वर्षापासून तडस सांगतायत की मी त्या ठिकाणी जातोय आणि मला काल गेल्यानंतर मला तिथे प्रवेश नाकारला. काय कशामुळे नाकारला तर मला त्यांनी तुमच्याकडे जाणवं नाही, सोहळं नाही म्हणून तुम्ही आतमध्ये प्रवेश करायचा नाही, अक्षरशः हाकलून दिलं. त्यांनी ही माझी आणलेली फुलं हार तरी त्या प्रभू रामचंद्राच्या चरणी वाहा म्हणण्याचा आग्रह धरला, पण त्या उर्मट मगरूर त्या भटानं ते सुद्धा प्रभू रामचंद्राच्या चरणी जाऊ दिले नाही. कुणाबद्दल घडली या घटना? देवेंद्र फडणवीस म्हणतात की आता हा महाराष्ट्र थांबणार नाही, धावणार आहे. कुठे जाणार आहे ते सांगत नव्हते, पण आता कुठे जातोय, कुठं न्यायचं आहे ते दिसतंय का या घटनेमधनं? म्हणजे भाजपला या घटनेचं वाईट किंवा खंत वाटणार आहे का? का ओबीसी मध्ये जेवढे ओबीसी किंवा शूद्र जेवढे भाजपामध्ये आहेत त्यांना अशीच वागणूक मिळते की दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, असा तर काही प्रकार भाजपमध्ये चाललेला नाही ना? जर नसेल चालला तर देवेंद्र फडणवीस त्या भटाची जाहीररित्या त्याची निंदा करतील, त्याची नालस्ती करतील. भागवतजी कालच त्यांना प्रश्न विचारला की मुस्लिमांना संघामध्ये प्रवेश, हो म्हटले भगव्याचा जो सन्मान करेल त्याला मुस्लिमांना प्रवेश मिळेल. अहो इथं हिंदू म्हणून ज्यांना म्हणतो आपण त्यांना गाभाऱ्यात प्रवेश मिळत नाही आणि मुस्लिमांना प्रवेश द्यायला लागले, त्यांना जर तुम्ही त्या दर्जाचं मानताय तर हिंदूंना आणखीन गाभाऱ्यात प्रवेश मिळत नाही. भागवतजी जरा थोडीशी खंत आपल्याला सुद्धा वाटायला हवी आणि तुम्ही यावर व्यक्त व्हायला हवं, नक्कीच व्यक्त व्हायला हवं. कारण उत्तर पेशवाईचा हा काळ अगदी बघा ना, फुले चित्रपट आलाय तर त्यामध्ये जे चित्र दृश्य वगळा म्हणून मागणी होते, काय हो त्या काळामध्ये आणि आतामध्ये काय फरक पडला? फुलेंनी रायगडावरची समाधी शोधून काढली, त्याला फुलं वाहिली, ग्राम भटाने ती कशी फुलं उडवली होती हे इतिहासात वर्णन करून ठेवलंय. मग तीच घटना बघा, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज हे छत्रपतींना अक्षरशः छत्रपतींना त्यांचा एक साधा भट, त्यांचं ते मंत्रपूजन पठन करणारा एक साधा भट त्यांना शूद्र ठरवतो. ते म्हणतो छत्रपती असाल का नाही माहीत नाही, पण तुम्ही शूद्र आहात आणि शूद्रांना वेदोक्त मंत्र पठणाचा अधिकार नाही, तुमच्यासाठी मी पुराणोक्त मंत्र त्यासाठी म्हणतोय. या घटनांमध्ये आणि या घटनेमध्ये काय डिफरन्स आहे, काय फरक आहे, असा मूलभूत काय फरक आहे? पेशवाईच्या काळामध्ये कदाचित अशा कर्मकांडी वृत्तीला आश्रय देणारी सत्ता होती, म्हणून त्या काळामध्ये ती दलदल माजली असं म्हणता येईल. पण मग आताही तेच होतंय का? म्हणजे कोरटकर सारखी वृत्ती डोकं वर काढते, भिडेसारखी अगदी ज्ञानेश्वर माऊलीपासून तर तुकाराम महाराजांच्या पर्यंत सर्व संत महंतांचं वारकरी संप्रदायाचं म्हणजे अवमूल्यन करण्याचा प्रयत्न करते. तीच वृत्ती राहुल सोलापूरकरच्या रूपानं दिसून येते. तीच वृत्ती आता ही हे मुकुंद काय काय नाव आहे, मुकुंद चौरीकर का कोण तो भट, अक्षरशः राम मंदिरामध्ये प्रवेश नाकारतोय. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये ह्या ज्या काही सुप्त मनोवृत्तीच्या जी काही लोक आहेत त्यांच्या संधी त्यांना मिळते का व्यक्त व्हायला? काही राजाश्रय किंवा त्यांना अभय तर मिळत नाही ना? नेमकं काय घडतंय? जर असं घडत नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे ही जी मग्रुरी आहे भटांची ती मग्रुरी थांबली पाहिजे. आणि हो, वक्फ जसं इन्क्रोचमेंट म्हणून आणलाय ना कायदा, अरे ही मंदिरं बांधली कुणी? मंदिरं जनतेच्या पैशावर उभी राहिली आहेत. मंदिरातल्या देवता या जनतेच्या पैशावर उभे राहिलेल्या आहेत. मंदिरांना दान या गोरगरिबांनी दिलेलं आहे. ज्या जमिनी शेकडो एकर जमिनी प्रत्येक संस्थानाला, त्याच्यावरती आणि पुढे आलेल्या ताटामधल्या नैवेद्यावर पोचलेला पिंड जर त्या देवतेचा नमस्कार करायला, देवतेचं वंदन करायला येणाऱ्या व्यक्तीला जर तो कनिष्ठ ठरवत असेल, नीच ठरत असेल, अस्पृश्य ठरवत असेल, तर ही मगरुरी येते कुठून? म्हणजे यांच्या बापजाद्यांनी मंदिरं बांधली नाही, देव बसवली नाही, फक्त हे ठेकेदार कसे काय ठरतात? आणि यांचा जो भ्रष्ट कारभार आहे, सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडून फार अपेक्षा आहेत. देवेंद्रजी, आपल्यावरकडे आपला हा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र सगळे डोळे लावून पाहून बसलाय, आता बघतोय तुम्ही काय व्यक्त होताय. आणि तुम्ही जर व्यक्त नाही झालात ना तर मग मात्र असा संदेश जाऊ शकतो की तुमचं या लोकांना अभय आहे, म्हणूनही यांच्या मनातली जी काही नीच घाणेरडी जी काही वृत्ती आहे ती जायला तयार नाहीये, ती वेळोवेळी उफाळूनच येते आहे. आणि जर त्याच्यावर जर तुम्ही कारवाई केली तर तुमच्यासाठी ते चांगलं राहील, आणि नाही केली तर तुमचा कार्यकाळ हा कधीही अशा कलंक लावणाऱ्या घटना त्यामध्ये अगदी नोंद असेल त्याची की या काळामध्ये मनुवृत्तीवादी ज्या लोक आहेत त्यांना एक संधी मिळाली होती आणि त्यांना व्यक्त होण्याचा हा सुवर्ण काळ होता.
म्हणजे बघा, महाराष्ट्र नेमका पळतोय, धावतोय का औरंगजेबाच्या कबरीपासून आता आम्हाला प्रभू रामचंद्राच्या औरंगजेबाची कबर उखडायला आम्हाला घेऊन जाणारे तुम्ही, आता प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये सुद्धा आम्हाला प्रवेश नाकारला जात असेल तर आता मात्र जनतेनं, या मतदारानं, या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या लोकांनी विचार करायला हवा, हे आपल्याला नेमकं कुठे घेऊन चालले आहेत. जो भ्रष्टाचार आहे देवस्थानाच्या जमिनीचा, जो भ्रष्टाचार आहे तिथे येणाऱ्या निधीचा, तिथं ती जी मक्तेदारी आहे, सरकारनं हे थांबवणार आहे का? मुस्लिम धर्माचं म्हणजे मुस्लिमांच्या हितासाठी जर वक्फ बोर्ड येत बिल येत असेल, तिथं जर नव्यानं हे नियुक्त्या होत असतील, कायदा येत असेल, तर तसाच हिंदू संस्थानाच्या बाबतीमध्ये या भटांची, तिथल्या पुजाऱ्यांची जी नीच ही घाणेरडी मनोवृत्ती आहे ती नष्ट करण्याकरिता नवीन एक कायदा आणि सरकारी की जिथे भेदभाव केला जाणार नाही, सर्वांना मंदिरात प्रवेश मिळेल, यासाठी देवेंद्र फडणवीस पुढाकार घेतील काय? आपल्याला काय वाटतं, घेतील का नाही? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.